Good evening. तर मी व्लॉग आत्ता का स्टार्ट करतोय तुम्हाला सांगतो. आज मम्मीनं काय प्लॅनिंग केली तुम्हाला, खूप दिवसानंतर ना मम्मीनं आज पाणीपुरीचं प्लॅन केलेला आहे. कारण की सिया दिवस झाला बोलते की पाणी पाणीपुरी खायची आहे, पण बनवलं नव्हतं कारण की ती पण आजारी होती आणि पाऊस खून पाऊस हां आणि पाऊस पण कंटिन्यू चालू होता आणि प शेतातलं पण कामं आपली पेंडिंग होती आणि विहानची पण तब्येत ठीक नव्हती, त्यामुळं म्हटलं की जरासं ह्या मग पाणीपुरी बनवूया मम्मी बोलली.
आणि शेतात धावपळ नव्हती ना.
तर मम्मीने फायनली आज पाणीपुरी बनवलेलं आहे आणि आज आता सगळेजण आता आम्ही रेडी करणार आहे आणि मस्तपैकी बसून सगळेजण एन्जॉय करणार आहे. त्याआधी दीदीने काय केलं तुम्हाला सांगतो, चहा बनवलेला आहे, चहा पिऊया.
पाणी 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 पाणी
<laughs> काय खाणार विहान?
आणि ती दाखव घे आया दे अतुल
पाणी पाणी
हां, पाणीपुरी.
पाणीपुरी
विहान बघा सकाळपासून त्याच्या तोंडात एक शब्द आहे की पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी.
मिठी मारल्यावर
काल ॲक्च्युली पप्पांना मार्केटमधून पुरी आणायला लावल्या होत्या आम्ही, तर तेव्हापासून विहानच्या तोंडात एकच आहे पाणीपुरी पाणीपुरी. तर विहान काय खाणार आहेस तू?
पाणीपुरी
<laughs> बघा जेवणार नाहीस? नाही
पाणीपुरी.
नाही, पाणीपुरी खाणार म्हण.
बघा विहानने ॲक्च्युली पहिला खाल्लाय, खाल्लाय का नाही मग?
नाही ग, नाही,
नाही, फर्स्ट टाइमच खाणार आहे, त्याला माहित नाही कसं आहे.
आता आता आता
हं? हं?
आत्ता खाणार.
आत्ताच खाणार आहे, हा आत्ताच खाणार आहे विहान बोलते. तर चहा ठेवलाय दीदीने, चहा पिल्यानंतर मग आम्ही सगळेजण इथं बसून सगळं रेडी करणार आहे आणि खाणार आहे.
आणि ते हेडन बघ किती आराम चाललाय हेडा.
ॲडमचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो इकडं. <laughs> आणि गायज बघा आता दूध चपाती त्याला दिलं आणि दूध चपाती खाऊन बघा कसा निवांत जाऊन झोपलाय. पायाला त्याच्या लागले थोडं, तर पाय कसा ठेवून झोपलाय बघा. <laughs> आम्ही सगळेजण आज आहे ना थोडासा आराम केला दुपारचा, कारण की पूजेची एवढी धावपळ झाली ना गाईज, एवढं सगळेजण दमलो होतो. तर आज थोडंसं रेस्ट घेतली आणि मम्मीनं काय केली, मम्मी झोपली थोडा वेळ आणि उठून आम्हाला न कळत इकडे येऊन पाणीपुरीची तयारी केली. तसं तर सकाळपासून ती लागलेलीच आहे पाणी पाणी वगैरे बनवून ठेवायला, आणि दुपारी पण उठून काय बनवत होती काय माहीत, म्हणजे लगेच तयारीला लागायसाठी दुपारी पण उठून येऊन काय तर सगळी तयारी करून ठेवली तिनं. आणि आता इकडे चहा पण ठेवलाय तुम्हाला दाखव, पण उकळा लागलाय. आणि इकडे बघा सगळी तयारी करून ठेवलेली आहे मम्मीनं. आता सगळी भांडी उचलायची आणि रेडी करायचं आणि खायचं फक्त. या बघा गाईज अजून झोपलेले आहे <laughs> आणि विहान उठवायला जातोय तर सिया नाही नाही करते. सगळ्यात पाणीपुरीची जास्त एक्साइटमेंट सियाला आहे आणि तीच झोपल्या बघा. <laughs> स्कूलवरून आली आहे दमून, जेवून झोपल्या, ती अजून उठली नाही. ॲक्च्युली आम्ही प्लॅनिंग तसंच केलं होतो, सिया स्कूलवरून आली की मग सगळेजण बसून मस्तपैकी पाणीपुरीचा आनंद घ्यायचा. आणि बघा आता अजून झोपलेलं आहे बघा. तिला विहान उठवायला गेला तर सिया ओरडली त्याला, आ केली, तर विहान म्हणते मला पण सांगायला लागलाय मामा ओरडते सिया. <laughs> काय गाडी होय दीदी कशी करते उठवायला मुला?
दीदी कशी करते उठवताना, कधी अशी करते बघा, अशी ओरडते दीदी, त्यामुळेच विहान जात नाही तिच्याजवळ आता. गाईज तुम्हाला आमच्या घरातली एक कलाकारी दाखवतो, तुम्ही बघून हैराण होशाल आणि ती कलाकारी तुमच्यात पण असणारच आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा पांढरी भिंत कशी करून टाकली आहे बघा, ही कलाकारी बघा. हे बघा ही एकाच भिंतीवर नाही आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं आत किचनमध्ये ह्या ह्या भिंतीत आहे, परत इकडं <laughs> बघा ही भिंत आहे, परत <laughs> हे बघा, हे बघा, परत हे बघा, कुठंच सोडलं नाही बघा, कुठंच सोडलं नाही बघा.
एक भिंत आणि एक कोपरा काहीच नाही.
आणि बेडरूममध्ये पण असंच आहे. आणि ही ही कलाकार आहे बघा, ही एक कलाकार आहे आणि सगळ्यात मोठा कलाकार इथं आहे बघा, सगळ्यात मोठा कलाकार इथं आहे बघा. हे बघा हा आहे सगळ्यात मोठा कलाकार, ह्यानं सगळं ती कलाकारी केलेली आहे.
शेंडीवाला.
<laughs> आणि इकडे बघा आता आमची चालू आहे पाणीपुरीची तयारी. पप्पा पण इथे येऊन बसलेत, आता चहा वगैरे सगळ्यांचा झालेला आहे, आजी पण आला आणि आता सगळे सामान आणायला लागलेत मम्मी त्यांनी. आता इथं बसून मस्तपैकी आम्ही सगळेजण पाणीपुरी एन्जॉय करणार आहे. तर या तुम्ही पण गाईज सगळेजण पाणीपुरी खायला.
एक दोन सेकंड नंतर असा सुगंध आला मस्त, जसा बाहेर असतो ना ठेल्यावर तसा सेम करायला. गोड पाणी असो किंवा तिखट पाणी असो, असं वाटत नाही की आम्ही
तुम्हाला दाखवतो आता मम्मीचं काय चालू आहे. तर घरी बनवलेली काय वेगळीच गोष्ट असते बघा. इकडं गोड पाणी आहे आणि इकडं तिखट पाणी आहे. ह्याच्यामध्ये बुंदी टाक मम्मी तिखट पाण्यामध्ये.
हा.
आणि गाईज मम्मी एवढं टेस्टी पाणी बनवते ना, तर आम्ही
आणि मग ते आई होती तेव्हा कशी बनवली यम.
हम्म तर मम्मी घरी पाणी एकदम भारी बनवते गाईज, त्यामुळे आम्ही घरीच पाणीपुरी खातोय, बाहेर कधी तर रेअरलीच ट्राय करतोय आम्ही.
नाहीतर नाहीच आपण बाहेर पाणीपुरी आपण खातच नाही.
हां खातच नाही.
जे घरी नाही बनवत, वाव किती छान, जे घरी नाही बनवत ना ते बाहेर खाते. फॉर एक्झाम्पल दावणगिरी डोसा, पनीर चिली, म्हणजे घरी एवढं खास बनत नाही ते, मग ते बाहेर खाते.
हां
बाकी हे जे आहे ना, आणि पाणीपुरी खरं तर घरीच बनवून खावी, कारण पाणी एकदम स्वच्छ क्लीन आपल्या घरचं आहे की नाही.
अरे मेन इन्ग्रेडियंटच आणलं नाही, पुरी तिथंच ठेवलं. जा सिया घेऊन ये टेबलवरून, टेबलवरून घेऊन.
तिला नाही आणता येणार.
चांगला आहे का सिया?
मला दे, मगच मी घेणार.
सिया नमक आहे?
नमक आहे का?
सियानं पाणी टेस्ट केलेलं आहे. गाईज पुऱ्या किती आणलेल्या आहेत आम्ही <laughs> बघा, किती पॅकेट आहेत बघा, पाच पाच पॅकेट आहेत, पाच.
करा पहिला. थांब ना, थांब. आणि ही काय काढून
बघा इकडं चालू आहे सगळे आता पुरी सजवायची, सग सगळेजण मग मस्तपैकी आनंद घेणार.
आहे की तसंच आहे, जरा आधी ठेवून दिला. हा.
गाईज बघा किती पुरी आहेत, किती पुऱ्या आम्ही सगळेजण आता तयार करायला लागलोय आणि मग एकदमच खाणार. त्या पुऱ्या आम्ही पहिला प्रिपेअर करून ठेवायला लागलोय.
नाही, आणि कसं होतंय, हा, भरून एकदा ठेवलं किंवा सगळ्यालाच एक सारखं खायला मिळतंय, नाही तर मग थांबलं ना मग मूड जातो सगळा.
हा बोल. हा <laughs>
हा, करत करत भरपूर पाहिजे खात खात.
हा
एक नंबर पाणीपुरी झाली म्हणजे मम्मी जशी बनवते तशीच.
हाय, बघितलं तुम्ही कशी चालू आहे आमची पाणीपुरी पार्टी, एकदम मस्त आणि एकदम पोट भरून फुल.
या पाणीपुरी खायला,
हा, असं काय ह्याच्यात कमी जास्त काय नाही.
पाणीपुरी खायला या.
हा, पहिला सगळेजण रेडी केलं आणि मग आता एकदम सगळेजण लागलोय खायला. इकडे पप्पा बसलेत बघा.
चला चला, पाणीपुरी पाणीपुरी कुणाला पाहिजे? पाणीपुरी पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी,
पाणीपुरी चंपाकली
दहीपुरी.
दहीपुरी, चंपाकली कुणाला
कोणाला पाहिजे?
संपले आणि आता पाहिजे म्हणताय व्हय?
पाहिजे? छान हा, घ्या घ्या घ्या, कुणाला पाहिजे?
संपली ना.
दहीपुरी पाणीपुरी आमच्याकडे आहे घरात छोटी पुरी.
हाय अजून अजून बघा, हे बघा अजून एवढा पुडा आहे गाईज, हे बघा एवढा पुडा आहे.
ही.
आणि अजून हे बघा चिंचेचं पाणी आहे, अजून तिखट पाणी आहे पुदिनाचं.
एक पाणी द्यायला
उद्या पण आधी ताव मारायचा दोन पुडा आणून, हम्म मस्तपैकी.
उद्या पण टाऊन मिळाय.
तुम्हाला देऊ का अजून? हो घ्या म्हणू तुला.
बस.
चला गाईज या आता, मी पण खाती,
ही खात नाही ना तर गाईस, ही खात ना सगळ्यांना वाढत बसते आणि शेवटी खात्या काम करायच्या वेळेला.
सगळेजण या खायला. <laughs> आता हा हा हा
हे पण सांगायला लागलं.
तर गाईज बघा फायनली सगळ्यांची आता पाणीपुरी एन्जॉय करून झालेला आहे. गरगरीत एकदम पोट भरून पाणीपुरी खाल्लेला आहे. आता सहा महिने तर पाणीपुरी काय खाऊ वाटणार नाही. <laughs> अजून पाणी बघू शकता तुम्ही, भरपूर आहे. आता उद्या एक डाव होणार आहे आमचा.
उद्या एक दोन पुढं नाही खाते.